जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज सर्व सृष्टी प्रभू श्रीरामांच्या जयघोषाने सजली होती. जणू काही प्रभू राम या पृथ्वीवर अवतरले आहे असा भास होत होता. जी आतुरता होती ती प्रभू श्रीरामांच्या अयोध्येमध्ये आगमनाने पूर्ण झाली. आज खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली. लहान मोठ्यापासून ते सर्व जगातील जनतेपर्यंत सर्वांची तयारी आणि उत्साह हा विशेष होता. प्रत्येक गावात, शहरात व त्यातील प्रत्येक गल्लीमध्ये आणि गल्लीतील प्रत्येक घरामध्ये उत्साह व आपल्या प्रभू श्रीरामांप्रती प्रेम, आदर आणि विश्वास दिसून आला. आज म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला सर्व जनता भेदभाव विसरून प्रभू श्रीरामांच्या स्वागताला सज्ज झाली होती. ह्या ऐतिहासिक सोहळ्याचे म्हणजेच रामलल्ला आज अयोध्येमध्ये विराजमान झाले आणि सायंकाळी देशभरात दीपोत्सव साजरा केला गेला. एवढेच नव्हे तर सायंकाळी अनेक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले, वेगवेगळे उपक्रम राबवले गेले. एकूण काय तर या ऐतिहासिक दिवसाचे आपण प्रत्यक्ष साक्षीदार आहोत याचा आम्हाला खूप आनंद आहे. शेवटी एवढेच म्हणू इच्छिते की जय श्रीराम, जय जय श्रीराम.